तहसील कार्यालयात चाललंय तरी काय? जप्त केलेले 3 ट्रॅक्टर आवारातून गायब. कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारातून अवैध वाळू तस्करी करणारे ट्रॅक्टर जप्त करण्यात आले होते. मात्र दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजीच्या रात्री तहसीलच्या आवारातून चक्क 3 ट्रॅक्टर चोरीला गेल्याने मोठी खळबळ उडाली असून तहसील कार्यालयाच्या आवारातून जप्त केलेली वाहने चोरीला गेल्याने तहसील प्रशासनाच्या कामकाजावर तसेच तेथील सुरक्षिततेविषयी मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सुमारे 5.5 लाखांचे अंदाजे किंमत असलेले 3 ट्रॅक्टर प्रशासनाच्या नाकाखालून चोरीला गेले असल्याने अनेक प्रश्न यामुळे उपस्थित होत आहे. नेमके तहसीलच्या अधिकाऱ्यांना खरोखरच माहिती नाही की हे ट्रॅक्टर तेथील कोणाच्या आशीर्वादाने चोरीला गेले की काय, असा देखील प्रश्न यामुळे उपस्थित होत आहे. या चोरी प्रकरणी तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून लांघे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत शहर पोलीस तपास करीत आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी कैद्यांना ठेवण्यासाठी तहसीलच्या आवारात कारागृह देखील आहे. तेथे पोलीस हे 24 तास असतात, तसेच CCTV देखील आहे. तरी देखील ट्रॅक्टर चोरीला गेल्याने मोठी खळबळ उडाली असून यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहे.